हाय सर्वांना, ज्वारीच्या पिठापासून फक्त भाकरीच कशाला खायची, हो की नाही? चला आपण बनवूया दोन वेगवेगळे पदार्थ. तर इथे चार चमचे ज्वारीचे पीठ, दोन चमचे बेसन पीठ आणि एक चमचा गव्हाचे पीठ असे पीठ घेतलेले आहेत. आता यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या जाडसर कुटून टाकायच्या आहेत आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे. पाव चमचा हळद टाकून घेऊयात आणि पाव चमचा जिरे धणे पावडर टाकून घेऊयात. चवीनुसार मीठ टाकायचे आणि ओवा पाव चमचा चोळून टाकलाय. आता हे सर्व जिन्नस आपण मिक्स करून घेऊयात. लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं यामध्ये. तर आपण झटपट होणारे ज्वारीच्या पिठाचे धिरडे बनवून घेतोय. तर अगोदर थोडंच पीठ टाकायचं, म्हणजे यामध्ये जास्त प्रमाणात गुठळ्या होणार नाहीत, पीठ व्यवस्थित आपल्याला मिक्स करता येईल. तर लागेल तसं पाणी टाकून असं हे पातळसर मिश्रण बनवून घ्यायचे, म्हणजे धिरडे कसे हलके फुलके जाळीदार बनतात. तर इथे हे पीठ भिजवण्यासाठी बरोबर एक ग्लास पाणी लागलेलं आहे. आता तवा गरम झाला की याच्यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचे आणि असं फुलपात्राने आपल्याला हे पीठ तव्यावरती गोल गोल सोडून घ्यायचं आहे, म्हणजे याला जाळीही छान पडते आणि जाडसर धिरडं बनत नाही. तर अशा पद्धतीने हे धिरडं आपण सोडून घेतले. आता साईडने याच्यावरती तेल सोडून घेऊयात आणि दोन मिनिटभर असंच हे धिरडं एक साईडने शेकून घ्यायचे. झाकण ठेवण्याची गरज नाही, पटकन हे भाजलं जातं, आपण जाड बनवलेलं नाही आहेत. आणि आता खालची साईड खरपूस सोनेरी रंगावरती भाजली की याला पलटी करून घ्यायचे. थोडंसं तेल सोडून घेऊयात आणि दुसरी साईडसुद्धा अशीच एक मिनिटभर चांगली भाजून घेऊयात. तर इथे पाहू शकतात झटपट आपले ज्वारीचे धिरडे तयार झालेले आहेत. घरच्या साहित्यामध्ये फटाफट नाश्त्यासाठी तयार होतात किंवा मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतात. दही, लोणचं कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकतात. तर आपण नेहमी ज्वारीच्या पिठाच्या फक्त भाकरी बनवतो, तर असे वेगवेगळे पदार्थ केले सर्वजणच खातात. भाकरी प्रत्येकजण खातच असं नाही, कोणाकोणाला आवडतसुद्धा नाही भाकरी, लहान मुलं तर खातच नाही. त्यामुळे तुम्ही असे वेगवेगळे पदार्थ नक्की करू शकतात. मिरचीचं प्रमाण फक्त तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे, तुमच्या मुलांना किती तिखट कमी हवे जास्त हवे त्यानुसार मिरची ॲड करा. तर बाकीचे सुद्धा आपण दुसरं धिरडं सेम असं सोडून घेतले. यालासुद्धा दोन्ही साईडने खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात. अगदी फटाफट होतात, कोणतीही तयारी करावी लागत नाही. तवा गरम झाला की मग तर पटकन बनतात, अजिबात याला वेळ लागत नाही आणि बाहेरून काहीही साहित्य आणायची सुद्धा गरज नाही आहे. तर दुसरंसुद्धा धिरडं आपलं एक साईडने चांगलं भाजले, वरची साईड सुकली की थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि दुसऱ्या साईडने सुद्धा हे धिरडं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं.
तर तवा चांगला गरम झाला की छान याला कलर येतो आणि धिरडेसुद्धा चांगले भाजले जातात. तर दोन्ही साईडने आपण हे खरपूस धिरडे भाजून घेतले. आता आपण हे धिरडे काढून घेऊयात. तुम्ही असे कधी ज्वारीच्या पिठाचे धिरडे बनवलेत का? नक्की कमेंटमध्ये सांगा. तर झटपट आपले इथे ज्वारीच्या पिठाचे धिरडे तयार झाले. तर पहिला पदार्थ आपण बनवलेला आहे. पहा किती छान याला जाळी पडली, रंगही अतिशय सुरेख आलेला आहे आणि खायला अगदी हलके फुलके आहेत. तर अतिशय चविष्ट असे आपले इथे धिरडे बनवून तयार झालेले आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ज्वारीच्या पिठाचे धिरडे? नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही केव्हा हे धिरडे केले नसतील तर नक्की एकदा ट्राय करा. चला बनवूया आता दुसरा पदार्थ, तो सुद्धा ज्वारीच्या पिठाचाच आहे. तर इथे आपण ज्वारीच्या पिठाचा उत्तप्पा बनवून घेतोय. त्यासाठी मी इथे एक वाटी ज्वारीचे पीठ घेतले, तीन चमचे तांदळाचे पीठ टाकले आणि याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या जाडसर कुटून घेतले ते टाकून घेऊयात. एक गाजर किसून घेतले, त्याचा किस केलाय किंवा बारीक चिरून टाकलं तरीही चालेल, ते टाकून घ्यायचे. आणि कांदा मीडियम असा कापून टाकायचा आहे, खूप बारीक कापायचा नाही, उत्तप्प्यामध्ये कांदा खूप छान लागतो, त्यामुळे थोडासा मोठा मोठा ठेवायचा आहे. पाव चमचा हळद टाकली, पाव चमचा धना पावडर टाकली, चवीनुसार मीठ टाकून घेतले. आता हे सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये लागेल तसं आपण पाणी टाकून घ्यायचे. तर गुठळ्या न होऊ देता व्यवस्थित हे पीठ आपण मीडियम अशी याची थिकनेस ठेवायची. हे पहा असं भिजवून घ्यायचे. तर पेल्यामध्ये हे सुद्धा पीठ मी ओतून घेतले, म्हणजे धिरडे व्यवस्थित सॉरी उत्तप्पे व्यवस्थित सोडता येतात. तवा गरम झाला की याच्यावरती तेल सोडून घ्यायचे आणि पेल्याने असे हे उत्तप्पे सोडून घ्यायचे. तवा हलकासा गरम झाला की आपण हे धिरडे सोडून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला लहान मोठे जसे हवे आहेत तसे हे सोडून घ्यायचे, किंवा तुम्ही फक्त पिठं मिक्स करा, हळद मीठ टाका आणि गाजर कांदा मिरची वरून टाकली तरीही चालेल. आता वरची साईड थोडीशी सुकली की याच्यावरती मी लाल मिरची पावडर टाकून घेतली आहे, म्हणजे खायलाही छान लागतात धिरडे आणि दिसतातही छान. तर आता एक दोन मिनिटांनी हे धिरडे चांगले भाजले खालून की याला पलटी करून घ्यायचे आणि दुसरी साईडसुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तर मीडियम गॅसवरती आपण हे उत्तप्पे चांगले भाजून घेतलेत. मस्त असा आपला इथे उत्तप्पा तयार झालेला आहे, हे पहा. तर आपण सेम असाच दुसरासुद्धा उत्तप्पा बनवून घेऊयात. तर तव्यावरती अगोदर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि नंतर हा उत्तप्पा सोडून घ्यायचा आहे.
वरून थोडीशी लाल मिरची पावडर टाकायची आणि कडेने थोडंसं तेल सोडून घ्यायचे. एक साईड चांगली भाजली की याला पलटी करून घ्यायची आणि दुसरी साईडसुद्धा भाजून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकतात किती छान याला सोनेरी रंग आलाय. तवा चांगला गरम झाला की मस्त असे हे उत्तप्पे होतात. तर हे पहा, दोन्ही साईडनी छान असा आपण उत्तप्पा बनवून घेतलाय. दह्याच्या चटणीबरोबर अप्रतिम हा उत्तप्पा लागतो. तर झटपट आपले ज्वारीच्या पिठापासून उत्तप्पे तयार झालेत. बाकीचे सुद्धा सर्व उत्तप्पे आपण असेच बनवून घेऊयात. झटपट होणाऱ्या ज्वारीच्या पिठापासून उत्तप्पा आणि आपण धिरडी बनवलेत, कशा वाटल्या तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा.
हो, तुम्हाला माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा.